नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, ऐकूयात डॉक्टर दिलीप तालीम यांची ही रचना कोरा कागद. काही गवसले नाही, आलो तसाच परत, हलवीत निर्जीव हात. निश्चय केला आहे पुन्हा लेखणी न धरण्याचा. आता तूच माझी कविता आहेस, कधीही न दुखावणारी. उतरणार का या मनाच्या कागदावर?
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. राम राम. धन्यवाद.